तर मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र, welcome, सुस्वागतम. चला सर्वांचं स्वागत आहे. We are back, we are back. <laughs> बघूयात किती वेळ साथ देऊ शकता आपल्या. जोपर्यंत PC चालतोय तोपर्यंत आपली स्ट्रीम चालू.
हाँ, वो उसी कलर से भी गड़बड़ा गए। नहीं नहीं, अच्छा हो गया ना, आप भी इधर से देख के, आप भी इधर देख के आ गए हमारा।
Team match, let's go.
Vishal don hi, welcome Vishal भाई,
The blue team has scored for the
हाँ
welcome बा, welcome.
first time.
हाँ हाँ, दिन भर रहे।
काय म्हणतो विशाल भाई, झालं जेवण वगैरे? हा विक्यो नमस्कार, नमस्कार, welcome आलं, welcome विक्यो. <laughs> बघ कोण आलंय, कोण आलं रे, कोण आलंय लाईफस्टाईल कोण आलंय, मला पण सांग कोण आलंय. काय म्हणता विकी विशाल, विशाल भाई लाईफस्टाईल झालं जेवण वगैरे? मग कांदा बरोबर जेवण वगैरे झालंय सर्वांचं? कोण कोण आलंय सर्वजण या कमेंट बॉक्समध्ये पण चमका थोडंसं, कमेंट बॉक्समध्ये पण चमकायची प्रायोरिटी ठेवा. क्लासिक या, क्लासिक खेळणार आहे आधी, खेळणार आहे क्लासिक, खेळणार आहे क्लासिक तर खेळणारच ना बाबा. निवांत बिर्याणी कडे काय होतं लाईफस्टाईल? आज काय विशेष बिर्याणीचं, काय विशेष आहे आज, काय विषय बिर्याणीचं?
थांबलोय. ओके ओके, चालतंय. अभि जेवण जेवण केलं? जेवण हो, अर्ध झालं. स्टीम कोड विशाल भाई, स्टीम कोड नाही, थोडं थांब ना बुवा, चौघ जण मग.
The red team is in the lead.
किंवा आजच गेलो होतो किंवा आयपॅड बघून आलो, टी टाईप अडॅप्टरवाला. स्टोअरला जाऊन बघून आलो स्टोअर. बघू आता काय नियोजन होतं त्यानुसार, काय नियोजन बघू. काय नाही पेपर. अरे lifestyle, congratulation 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 lifestyle,
The red Marked a location.
congratulation lifestyle. Stream अटकती का? स्ट्रीम अटकती का? ओके चालू आहे. आयपॅड एअरचं घ्या, साईज पण कम नाही ना. आयपॅड एअर बजेटच्या बाहेर जातं रे.
Cover me!
म्हणून स्ट्रीम लॅग होती का?
Reloading!
Stream lag होतं असं तर सांगा. नाही ना? ओके ना, ओके.
Killing spree for the blue team!
मला वाटलं लॅग होती, कारण मला इकडे स्क्रीनवरती का दिसते का? पीसी ना माझा जीव सोडलेला वाटतं.
Great. You're about to win.
विशाल भाऊ, तू होता ना काल? काल होता ना वाटतं खेळायला सोबत?
To win!
काल आपण खेळलो ना सोबत. ये अभी ऑनलाईन आहे,
Cover me! Half of the match is over, and the blue team is in the lead.
ये ऑनलाईन. फालतू आहे. ओके विशाल भाई, ये ऑनलाईन, मग इन्व्हाइट देतो तुम्हाला. ऑनलाईन या, फास्ट फास्टमध्ये ऑनलाईन इन्व्हाइट येऊन जा. ऑनलाईन इन्व्हाइट पाठवतो.
लॅग अजिबात होत नाही ना. म्हणून जे कोणी आला असेल लाईक करा दुसरं का, बिंदास लाईक करणार बरं, लाईक करणं प्रायोरिटी असते.
Hello hello.
बोल ना अभि, काय म्हणतो? Hello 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 hello, आहे माय आवाज, आहे माय आवाज?
येतो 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 येतो.
आयपॅड एअर आहे ना, डायरेक्ट 60-70 पर्यंत काहीतरी जातो रे तो विषय. सर
हा, मी घेतला तेव्हाच मला काहीतरी 80 गेलता.
मिनी मिनी बघितला तर मिनी जातोय मला.
ते आयपॅड 2022 पण चांगला आहे, मग मस्त आहे तो पण.
कोणता?
आयपॅड 2022.
आयपॅड एअर म्हणतोय, सॉरी, काय हा म्हणतोय तो?
मॉडेलच आहे ते. मॉडेलच ते 10 जनरेशन.
हा, तेच माझा तोच चालू होता तो तर याच्या किती 46च आहे त्याची प्राइस.
हम्म, मस्त आहे तो.
नाही, त्याची 46 नाही, त्याची 36 काहीतरी समथिंग.
का 40च्या आसपास वाटतंय काहीतरी. हा, बघितलं होतं मी पण तो.
पण विषय तोच होतोय याचा साईज, वेट वेट
अडॅप्टर. वेट काय आहे त्याचं?
वेट एअरचं आणि 10चं सेम आहे गेस.
बरोबर वाटतो म्हणजे तरी मला तरी.
M1 आहे ना तुझा? M1 आहे M2 आहे तुझा?
M1.
SIM lag नव्हती होत ना?
नाही नाही, अजिबात नाही.
10 जनरेशन मध्ये A14 bionic chip आहे.
हा, त्याच्यात A14 आहे आणि त्याच्यानंतर अजून एक कोणत्या तरी याच्यात A15 16 काहीतरी आहे वाटतं अजून एक आता.
वेट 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 कुठे गेलो? हा, वेट सेमच आहे.
नाही पण.
वेटचा एवढा फरक नाही.
तसं M1 चे म्हणजे प्रोसेसर भारी आहे, क्वालिटी प्रोसेसर आहे.
पण हा, प्रोसेसर भारी म्हणजे 90 FPS असेल तुला.
नाही नाही, 60च आहे.
60 आहे का?
हो, जो प्रो आहे ना मित्राकडे प्रो आहे, त्याला 90 आहे.
आयपॅड प्रोला 90 FPS.
हा, प्रोला 90.
हां, त्यांनी कधी घेतलेला होता?
त्यांनी 4-5-6 महिने झाले.
मित्रांमध्ये होता तो कुठला होता राव? मी लय स्वस्तात विकला होता मी 48 मध्ये,
हम्म.
4 महिने वापरून फक्त.
कोणता होता तुमच्याकडं?
प्रो.
प्रो ठेवायला लागत होता तुम्ही.
प्रो देऊन मी मिनी घेतला होता. ताई,
मिनी पण गेमिंग साठी आहे, पण नाही मजा नाही. ते कधी कधी देत लाग.
मिनी मिनी 6 बघितला, तो तर इतका लाईट वेट आहे ना, मापच नाही.
हम्म. एक सेकंड, मला एक कॉल येतो, मी म्यूट करतो एक second.
Okay okay, lifestyle, welcome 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 back. Lifestyle कुठं गायब झाला? परत आलाय. संपले पेपर विपर संपले, आता कुठं गायब होतं? विशाल भाई, तुम्ही एकदम सन्नाटा तुमच्या साईड ना. विशाल भाऊ, असं नाही चालणार, ऐसा ना चल बे ब्रो.
बोला ना.
आम्ही नाही बोललो तरी तुम्ही बोलले पाहिजे.
चालते चालते.
शांत राहून थोडी चालेल हो.
बरं.
कुठून येत असे तुम्ही?
मी जालना.
जवळच, लय लांब नाही.
दया जेवण करायला गेला, एक तास झाला लाईन मध्येच थांबलाय.
का बरं?
गर्दीच तेवढी आहे.
आज रविवार आहे ना.
चिकन खायला गेला दया डॉन.
ए, गन उचला, शॉर्ट गन होती कुठेतरी खिडकी. ए, क्या डेंजर आहे बो बो. कोण होता नेट टाकणार इथं? खतरनाक नेट टाकला.
आवाजच येत नाही.
गोळ्या पाहिजे.
अरे, माझ्याकडून मारला मेन बिल्डिंग कडून.
तो नॉक, तिकडला नॉक.
मी आलो इथं, सेफ आहे एकदम. पायऱ्यावरती रोय होऊन जाईल तिथे होऊन जा. एकदम सेफ आहे, एकदम सेफ आहे. गुलाबजाम खाऊन आलो, कोणतरी आलता. लाईफस्टाईल कोण?
Help!
Lifestyle कोण रे कोण?
अरे रश नव्हतं करायचं.
Thank you. Help!
अरे बाप,
Awesome.
मागं
नाही रे, एक पडली होती त्याला. एक नॉक टू फिनिश टाकून घेतला मी पण. <laughs>
<laughs> कुठं जायचं, कुठं जायचं? बोला बोला बोला.
ट्रस्ट फुलला आता काय.
मिल्टा जायचं का स्कूल जायचं?
हा, चल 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 मिनिटं चल. विशाल भाई, गाडी शोधा, गाडी शोधा तुम्ही. मिल्टाले
गाडी आहे.
भेटली गाडी?
भेटली.
हा या मिल्टाले. काय विषय होतो रे पीस. इकडे पॉज करून तुम्हाला लॅग वाटणार सगळ्यात बेस्ट.
व्हिडिओज काय करायचं? IPLच्या व्हिडिओचं काय कुठं राहिलंय?
अयो काय सांगू आता, करायचं तर आहे. <laughs> चालेल. ते आलते फादरचे मित्र. ओके ओके ओके, मला वाटलं स्पेशल पर्सन आलतात कोणी घेऊन. IPLचे व्हिडिओज कसं सगळे पाहिजे अवेलेबल, त्या हिशोबाने चालू आहे माझं.
कधी होतं ते अवेलेबल आता? कधी सुट्टी सगळ्यांना?
हा ना, आता दिगू उद्या येणार आहे बघ आता. तसं मग 2-3 आयडिया अजून ठेवलेल्या आहे मनात, बाकीच्या पण काय
हा,
काही ना काही करावंच ना, फास्ट फास्ट थोडंसं.
आता आवाज तुमचा अटकायला लागलाय.
नाही ना, अजून एक विषय चालू आहे थोडासा, त्यामुळं इंटरेस्ट नाही असं special Person lifestyle असं नको बोलू रे.
Marked a location.
असतील माणसं. <laughs> असतील माणसं डाऊट घेतील ना तुझ्यावरती असं म्हटल्यानंतर. <laughs> साला उई, काय विषय विशाल भाई?
Help!
हो, काय विषय आला?
नेट संपलंय भाई, नेट संपलंय भाई.
बाबो, नेट नाही संपलं, तुमची जिंदगी संपली. गेम मधून डायरेक्ट तेच म्हण, शांत न करा हो. आम्हाला आम्ही गाडी शोधून आलो असतो ना, कमी ते माणसं म्हटले असते तर.
माईक चालू ठेवा हो, गोळ होतो नाही तर.
हा ना, माईक चालू ठेवून फक्त माईक नाही चालू ठेवू, बोला पण असं.
कॉल द्या, कॉल द्या. या आता नरकात.
मिस कॉल दिला तरी चालेल, मिस कॉल दिला तरी आम्ही समजून घेऊ, काय विषय नाही. मिस कॉल तरी दे.
आता या जरा नरकात चक्कर मारून या.
नाही रे, खरं काय माहिती मलाच नाही, काय करू. निवांत सिंगल राहायचं, खायचं प्यायचं, राडा करायचं. खायचं ठीक आहे, प्यायचं काय विषय? हा, खायचं ठीक आहे, प्यायचं काय विषय रे? लाईफ म्हणजे ऑलमोस्ट लूट होत आली आहे.
लूट तर माहीत झालीच आहे जवळजवळ.
I got supplies.
थोडंसं फक्त अजून थोडंसं मटेरियल. काय विषय आहे विशाल भाई? तर तिकडं काय विषय?
तिकडं काय हलावाला काय?
विशाल भाई एक बरबाद वाटते मला विशाल भाईची.
विशाल भाईचं नेट संपलंय आता. विशाल भाई, तुम्ही नंबर सांगा, तो रिचार्ज करतो, मग तुमचा माईक चालू आहे.
हे काय म्हणायचं मला, स्कोप बॅट नाही, स्कोप परचेस करायला पण झाले 17 पॉईंट काय विषय. अरे सुजय भाऊ नमस्कार. सुजय भाऊ कशात कशात? सुजय भाऊ खूप दिवसांनी आले तुम्ही पण परत. अजय हॅलो. अरे Ajay, Ajay Ajay welcome welcome AJ, good morning AJ. काय म्हणतोय?
Good morning.
Good morning असते एजे. पुण्या पुण्या आहे ना ठीकठाक? लिंबू सरबत हा मग ठीक आहे, तिथपर्यंतच थांबायचं आहे.
सूर्या भाई, इव्हेंट कधी बदलत आहे राव?
एवढं 2 दिवस अपडेट येणार आहे असं ऐकून आहे मी.
20 तारखेला येणार म्हणते चालू.
हा, 2-4 दिवसात.
काहीतरी चांगलं द्या बुवा आता.
इव्हेंट म्हणा.
त्यानंतर सुजय मग बाकी जेवण वगैरे झालं? खूप दिवस दिवस आले नाही. एटेक्स किती कॉईनला भेटतो?
एटेक्स थांबा, चेक करून सांगतो. 30 30.
3 कॉईन आहे का? 3 फक्त 3
एक आहे एक.
शोधायचे का अजून?
या या, भेटले भेटले, या.
हा हा, आलो आलो आलो. हॉटस्पॉट सोडू का विचार बरं. विशाल, विशाल भाई लाईफस्टाईल हॉटस्पॉट सोडतोय, घेताय का?
घेतो घेतो.
हा घेतोय घेतोय, पाठव पाठव.
पासवर्ड काय? पासवर्ड काय?
3.5. अरे वा, स्ट्रीम बघत असतो मी फक्त, चॅट नाही. सुजय हे चुकीचं आहे ना, ऐसा ना चल बे. कमेंटमध्ये पण आलं पाहिजे, कमेंटमध्ये पण यांना याचा फुल स्क्रीन जिंदाबाद. येस येस सुजय भाऊ, किती दिवस राहील याची गॅरंटी नाही, कारण मी वैतागलो याच्यावरती. मला थोडंसं गेम प्ले लय बकवास जाते. मेन आपली स्ट्रीम रेग्युलर न होण्याचं एक तर रिझन आहे, बाकीचे तर कारण आहेच आपले, पण ते एक आहे गेम प्ले पानसट होतोय हो माझा याच्यावरती, अजून हात न बसल्या तर. ओरिजिनल माणूस पोरग पकड या त्याचे, ये तिकडून तू
पोरग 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 पोरग. कुठे आहे ते? कुठे आहे, कुठे आहे, कुठे आहे?
माझ्या समोर. अय अयो, अरे काय फालतू खेळतोय मी. हे असं होतं सुजय, याच्यावर हात नाही बसला ना आयफोन वरती, त्यामुळे मग खेळायची मजा नाही अजून.
Awesome.
माझं पण काल तेच झालं होतं. मी काल दिवसभर मोबाईलवर खेळून संध्याकाळी आयपॅडवर खेळायला लागलो. रेंडर हा थोडस.
त्यामुळं मी ना सध्या स्ट्रीम पण कमी होती. गाडी आली, चला घुसू त्यांचे. त्यामुळे परत आयपॅडवरती होणार लवकरच. थांबले का गेले?
बिंगून येऊ राहिलेत, बिंगून येऊ राहिलेत.
नेम अभि पासवर्ड
इकडं
Watch out!
रंबा रंबा. कुठं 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 कुठं
आले, इथं इथं इथं
Watch out! Watch out!
थांबले का?
चालले ते.
जाऊ देऊ नका ते राव.
ना त्यांच्यातलाच होता का?
नाही, बॉट होता, बॉट होता.
हा तिथं थांबलेले बंधू.
पण ते थांबले, ते बॉटच्या नादात थांबले थांबले.
चल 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 चल.
आपल्यालाच बघायला थांबले ते, आपल्यालाच बघायला थांबले.
आपल्या सरकार काम नाही सचिव, काय विषय नाही. टाइम काढून येत जा, टाइम काढून येत जा, बाकी विषय. पुण्या welcome welcome. पुण्या घरीच आहे.
तिघ जण आहे.
ओके
थांबा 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 जरा वेट. क्लोजिंग करायचं रे.
आले समोर माझ्या, एक जण समोर इथं क्लोजला.
बादशाह.
Help! Watch out!
All dead भाई, हा स्पॉटेड. नाद नाद यो मी क्लच केला भाई.
All dead.
Awesome.
का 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 बाबू
All dead. एक किल मिळाला मला.
मग दोन चोरीला गेले एकंदरीत.
बाबू
लय भारी होते.
<laughs>
Thank you.
चोरीला पण जातात का रे?
बाबू मी क्लच
भाऊची किल चोरीला गेली.
होतं या वयात होतं तसं,
चालूच असते आता, काय करायचं.
Marked a location.
या वयात होतं तसं.
काय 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 चोरीला जाऊ राहिलंय.
मी मिनी टाकून दिली भैया. Anybody interested you can take it.
नको नको, ते नकोच.
बाबू मी तर यांनी काय होतं रे?
कशाने?
Birthday forward.